महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पराक्रम आज देखील अनेकांना स्फूर्ती देणारा आहे. आरमार म्हणजे एक स्वतंत्र राज्यांग, ज्याच्याकडे मजबूत आरमार त्याचा समुद्र म्हणून सागरी सामर्थ्याचं महत्त्व ओळखत पोर्तुगीज, इंग्रज, सिद्दी, डच यांना स्वराज्यावर आक्रमणापासून वाचवायचं असेल तर स्वतःचं आरमार असायला हवं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखलं आणि स्वतःचं स्वतंत्र आरमार उभं केलं आणि याचं प्रदर्शन सध्या kolhapurात सुरू आहे. कसं आहे प्रदर्शन, चला तर मग पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय आरमाराचे जनक म्हटलं जातं. शिवाजी महाराज यांनी स्वतःचं आरमार असावं यासाठी जहाज बांधणी, जहाजांसाठी सुरक्षित बंदरे, जहाज दुरुस्तीची तरतूद व या जहाजांसाठी लागणारे शिक्षित आरमारी सैनिक तयार करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरुवात केली आणि यातूनच महाराजांनी गुरबा, तरांडी, तारवे, गलबते, शिबाड, पगार यासारखे जहाज निर्माण केले. विशेष म्हणजे लढाऊ जहाजांमध्ये गलबत, गुराबा, पाल यांसारखे भव्य आणि मजबूत जहाज महाराजांनी तयार केले आणि अशा जहाजांच्या प्रतिकृती पाहण्याची संधी kolhapurकरांना मिळाली आहे. kolhapurातील दसरा चौक येथील राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्मारक भवन येथे आरमारामध्ये वापरण्यात आलेल्या जहाजांचे प्रतिकृतीचं प्रदर्शन भरवण्यात आलं असून याला लोकांची गर्दी पाहायला मिळते.
अ, नमस्कार, माझं नाव कुमार वसंत गुरव, राहणार खटाव, जिल्हा सातारा. छत्रपती शिवरायांचे वेगवेगळे अनेक पैलू आहेत. त्यातला सर्वात महत्त्वाचा पैलू आहे तो दर्यापती शिवराय. साडेतीनशे वर्षापूर्वी या भारतीय किनारपट्टीच्या संरक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी भारतीय नौदलाची स्थापना केलेली आहे. म्हणजे तत्कालीन कालखंडामध्ये इंग्रज असतील, म्हणजे पोर्तुगीज असतील, डच असतील, यांचं भारतीय किनारपट्टीवरती वर्चस्व आहे. त्यांच्याशी लढा देऊ शकेल, त्यांना थांबवू शकेल असं तत्कालीन कालखंडामध्ये कोणतंही आरमार किंवा नौदल नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याची सुरुवात केली, म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक म्हणतो. मग नेमक्या महाराजांनी निर्माण केलेल्या जहाजाच्या प्रतिकृती असतात कशा, दिसतात कशा, त्या चालतात कशा, ते शिडाची जहाजं म्हणजे नक्की काय, ते वाऱ्याच्या वेगाने कशी चालतात, त्या जहाजांच्या प्रतिकृती आजपर्यंत आपण चित्रात पाहिलं. तर आज त्या प्रतिकृतीच्या माध्यमातून आम्ही लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतोय. त्यातली प्रमुख जी लढाऊ जहाज आहे त्यातला आहे गलबत, गुराब, पाल ह्या मराठ्यांचे जहाज, त्याच्याच विरुद्ध असलेली ब्रिटिशांचं जहाजाचे मॉडेल, त्याच्याबरोबर पोर्तुगीज जहाजाचं मॉडेल आणि आजच्या कालखंडाशी निगडीत भारतीय नौदलाकडे असलेली I N S Visakhapatnam आणि I N S Vikrant विमानवाहू नौका या जहाजांच्या मॉडेलच्या प्रतिकृती आपण या प्रदर्शनाच्या माध्यमातून इथं ठेवून लोकांसमोर खुले केले आहेत.
काय वाटतं लोकांचं, काय रिस्पॉन्स असतो?
आजपर्यंत खरं तर आरमार हे महाराजांचं अपरिचित अंग आहे. म्हणजे आजपर्यंत आरमार म्हणजे थोडक्यात प्रदर्शन करताना मला आरमार या शब्दाची सुद्धा फोड करून सांगावे लागते की आरमार म्हणजे नौदल, लढाऊ जहाज.
तर मान लोकांना बऱ्यापैकी हा विषय नवीन आहे. लोकांनी आजपर्यंत चित्राच्या माध्यमातून जहाजं पाहिलेली होती. प्रत्यक्षात जहाजं पाहताना त्या छोटे छोटे असलेले दर्यावरती लोक, मावळे पाहताना, त्याच्यावर असलेले भगवे झेंडे पाहताना म्हणजे लोक हरकून जातात की छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक का म्हटलं जातं. हे प्रतिकृतीचं प्रदर्शन पाहिल्यानंतर आणि माहिती पाहिल्यानंतर मग लोकांच्या ते लक्षात यायला लागलं की महाराजांनी खरोखर साडेतीनशे वर्षापूर्वी जहाजं कशी निर्माण केली असतील.
मात्र हे जहाजांची प्रतिकृती तयार करणं सोपं नाही. एक जहाज तयार करण्यासाठी साधारण महिनाभर वेळ लागतो. शिवाय संपूर्ण जहाजाचा अभ्यास करून प्रतिकृती तयार करावी लागते. यासाठी kolhapuraतील किरण ढमढेरे यांनी या सर्व प्रतिकृती तयार केल्यात. यामध्ये फ्रेंच, होडी, चोला, गलबत, गुराम, पाल, ब्रिटिश झाडांची प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराची प्रेरणा घेऊन सध्या कार्यरत असलेल्या नौदलातील I N S Vikrant, I N S Visakhapatnam जहाजांचे प्रतिकृती देखील ठेवण्यात आल्यात.
छत्रपती शिवाजी महाराज हे भारतीय नौदलाचे जनक आहेत आणि अं, ज्याप्रमाणे शत्रूचा ना समुद्री शत्रूचा नायनाट करण्याकरता शिवा छत्रपतींनी जेव्हा हे आरमार तयार केलं, ती प्रेरणा घेऊन मला याची कल्पना सुचली. पण त्यापूर्वी जेव्हा भारत पाकिस्तान अ, युद्ध झालं, त्या युद्धामध्ये ज्या भारतीय नौदलाने जे पराक्रम केले, न कराची बंदर त्यांचं उद्ध्वस्त करून, त्याच्यामुळे मला जास्त, त्यावेळेस मी लहान होतो, म्हणजे स- शाळेत असतानाची गोष्ट आहे ही, आणि त्याच्यामुळे मला ही जास्त प्रेरणा मिळत गेली आणि मग मी ह्याचे मॉडेल्स बनवायला सुरुवात केली.
कसे मॉडेल?
आता हे आहे, हे युरोपियन लाव व्हाईट बीच म्हणून एक लाकूड येतं, त्या लाकडापासून ही जहाजं बनवलेली आहेत. आणि ही साधारण मा- एक जहाज बनवायला मला साधारण वीस पंचवीस ते हे, वीस ते पंचवीस दिवस लागतात. आणि ह्याचे सगळे पार्ट जे आहेत त्या जहाजांचे, ते सगळे लहान लहान पार्ट सगळे हाताने बनवलेले आहेत. त्याच्यावर मशीनचं एकही काम नाहीये, ते पूर्णपणे हाताने बनवलेले आहे.
किती केलं आहे?
आतापर्यंत मी साधारणपणे साठ सत्तर तरी जहाजं, म्हणजे मोठी जहाजं केलेली आहेत आणि बऱ्याच ठिकाणी दिलेली आहेत. पण त्यातली प्रमुख ठिकाणं म्हणजे दिल्लीच्या म्युझियममध्ये आहेत, त्याच्यानंतर प- ह्याला बेळगावला आहेत, थिबा पॅलेसमध्ये आहेत आपल्या इथे, आणि आ- आता ह्याला अ, गुरवकडे आता ह्या प्रदर्शनात मांडलेली आहेत ती पण आहेत. ही प्रमुख म्हणजे मोठी आहेत.
आता हा शिवाजी महाराजांचा इतिहास खूप मोठा आहे. हे आरमार आरमार बघायसाठी आम्हाला भेटलं आहे. यासाठी आमचे जे कोणी हे आरमाराचे नियोजन केले आहे त्यांना मी धन्यवाद देतो की आम्हाला हे इतिहास इतिहासाच्या इतिहासाच्या इत, इतिहास सगळा बघायला पाहायला भेटतो पाहायला भेटते, यासाठी त्यांचा धन्यवाद.
अ, कुठला जहाज आरमार इथे आवडला?
इथं पोर्तुगीजांचं जहाज खूप आवडलं, कारण त्यांच्या एक त्यांची डिझाईन रचना अशी वेगळी वेगळ्या प्रकारची आहे, म्हणून मला पोर्तुगीज जहाज आवडलं.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तुला अभिमान वाटतो?
सध्या त्यांनी उभं केलं.
हो.
काय वाटतं?
का शिवाजी महाराजांनी स्वतःच्या बलावर त्यांनी आरमार व स्वराज्य स्वराज्य उभं केलं. आपल्या तेरा वर्षी त्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि सोळा वर्षी तोरणा किल्ला जिंकला. याचा मला खूप अभिमान वाटतो की आम्हाला हा इतिहास खूप चांगला आहे.
पुढील दोन दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनासाठी कोल्हापूरकरांची मोठी गर्दी पाहायला मिळत असून शालेय विद्यार्थ्यांना पुस्तकातील फोटोंचं प्रत्यक्ष प्रतिकृती पाहायला मिळतेय.